श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला न कळणाऱ्या अनेक गोष्टी घडत असतात. मात्र त्या गोष्टी घडत असताना जर आपल्याला त्या असह्य झाल्या तर त्याचं मूळ शोधण्याचा किंवा त्यातून बाहेर पडण्याचा व्यक्ती प्रयत्न करते. ते प्रयत्न करत असताना आपले मित्रमंडळी, आपले हितचिंतक यांच्याकडून वेळोवेळी मदत घेतली जाते. परंतु अशा काही गोष्टी असतात जिथे आपल्याला स्पष्टपणे मोकळेपणाने बोलता येत नाही आणि तो प्रश्न आपल्याला सहनही होत नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशीच एक केस आपल्यासमोर मांडणार आहे. इथे दुःख आहे पुत्रवियोगाचं. पुत्रवियोग म्हणत असताना तो निरनिराळ्या माध्यमातून निरनिराळ्या कारणांमुळे एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत घडू शकतो. मात्र इथे जे उदाहरण मी आपल्यासमोर मांडते आहे तिथे पुत्रवियोगाचं दुःख पूर्णपणे वेगळं आणि अनाकलनीय असं आहे. माझ्याकडे अंदाजे पन्नास वर्ष वयाचे एक डॉक्टर गृहस्थ पी एल आरसाठी आले. ते स्वतः आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत होते. प्रॅक्टिस करत असताना ज्यावेळेला रोगी त्यांच्याकडे येत असे त्यावेळेला दिसणाऱ्या लक्षणांवरून ते बरोबर त्या रोगाच्या मुळापर्यंत जात असत आणि त्या रोगावरती इलाज करता करताच प्रतिबंधात्मक उपाय करण्याकडे त्यांचा विशेष कल होता. व्यक्तिगत आयुष्यात मात्र त्यांची प्रचंड कुचंबणा होत होती आणि त्याचसाठी त्यांनी PLR करून घ्यायचं म्हणून मला संपर्क केला. पी एल आरच्या सेशनसाठीची पूर्वतयारी म्हणून जे प्रीटॉक आहे ते जेव्हा घेतलं त्यावेळेला व्यक्तिगत माहिती घेत असताना एक लक्षात आलं की डॉक्टरांचा हा दुसरा विवाह आहे. पहिला विवाह त्यांचा प्रेमविवाह होता. मात्र पुढच्या काळात उच्च शिक्षित असलेल्या या पतीपत्नींमध्ये सामंजस्याचा अभाव निर्माण झाल्यामुळे यांनी एकमेकांपासून सामोपचारानं वेगळं होण्याचा निर्णय घेतला. अर्थात ते तसे झालेही. कुठलीही कटुता न आणता हे दोघं विभक्त झाले. आता प्रश्न होता यांच्या पोटी असलेल्या अपत्याचा. या दोघांना मुलगा होता. यांना जो मुलगा होता त्या मुलानं स्वेच्छेने आईवडील विभक्त झाल्यानंतर वडिलांकडे राहण्याचा निर्णय घेतला. अर्थात दोघाही आईवडिलांना तो मान्य होता आणि त्याप्रमाणे तो मुलगा वडिलांकडे राहू लागला. काही काळ पुढे गेल्यानंतर लक्षात यायला लागलं की वडिलांच्या आणि त्याच्या संवादामध्ये एक विचित्र वेगळा अवघडलेपणा येत आहे. पुढे डॉक्टरांनी दुसरा विवाह केला. या दुसऱ्या विवाहाने घरात आलेली जी स्त्री होती ती देखील फार मोकळ्या मनाची आणि उदात्त विचारांची होती. त्यामुळे डॉक्टरांना फारसं जड गेलं नाही. सुरुवातीला आई-वडील विभक्त झाल्यानंतर डॉक्टरांच्या मुलानं स्वेच्छेने स्वीकारलं होतं की मी वडिलांकडे राहणार.
काही काळ नीट गेल्यानंतर एक लक्षात यायला लागलं की आता वडील आणि या मुलामध्ये नीटसा संवाद होत नाही. अर्थात डॉक्टरांचा दुसरा विवाह किंवा नवीन आलेली आई हे याच्या मागचं कारण नव्हतं. घरामध्ये अतिशय खेळीमेळीचं वातावरण असताना या मुलाला मात्र वडिलांचा सहवास नकोसा वाटायला लागला. स्वतःच्या शोधक वृत्तीला अनुसरून डॉक्टरांनी याच्या मागचं कारण शोधण्याचा आटोकाट प्रयत्न केला. व्यवहारिक जगात किंवा कौटुंबिक जे वातावरण आहे त्याच्यामध्ये कुठलीही अशी घटना किंवा गोष्ट घडलेली नव्हती की जिथून या मुलामध्ये आणि वडिलांमध्ये दुरावा निर्माण व्हावा. दुरावा निर्माण झाला आणि मुलगा आपल्या आईकडे परत राहायला निघून गेला. डॉक्टरांना या गोष्टीचा प्रचंड त्रास व्हायला लागला आणि मानसिकदृष्ट्या ही व्यक्ती खचू लागली. पुढे याचा शोध घेण्यासाठी त्यांनी पी एल आरचा उपयोग करून घ्यायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ते पी एल आर सेशनसाठी आपल्याकडे आले. आम्ही दुसऱ्या सेशनला ज्यावेळेला सामोरे गेलो त्यावेळेला जे समोर आलं ते मात्र अतिशय धक्कादायक होतं. स्वतःमध्ये असलेलं समर्पण आणि सद्गुरूंची कृपा यामुळे डॉक्टर ध्यानाच्या खोल स्थितीमध्ये गेले आणि त्यांनी असा गतजन्म पाहिला ज्या गतजन्मामध्ये या दुराव्याचं कारण लपलेलं होतं. त्यांनी जो गतजन्म पाहिला त्या जन्मामध्ये ते स्वतः पुरुष रूपामध्ये होते आणि हा मुलगा त्यांच्या पोटचंच अपत्य होता. ज्या काळामध्ये डॉक्टरांनी स्वतःला पाहिलं तो प्राचीन काळ होता. युद्धजन्य परिस्थितीमध्ये लोक युद्धासाठी घराबाहेर पडत तसं डॉक्टरांनाही स्वतःचं कर्तव्य बजावण्यासाठी घराबाहेर राहावं लागलं. लहान असलेल्या या मुलाला वडिलांचा जो विरह सहन करावा लागला ते कळण्याचं वय किंवा ते समजून घेण्याचं वय त्याचं नसल्यामुळे त्याच्या मनात वडिलांविषयी राग निर्माण होत गेला. पुढे त्या रागाचं पर्यवसान अतिशय कटुतेमध्ये झालं. तरुण वयात आल्यानंतर त्या मुलानं वडिलांना प्रतिप्रश्न करायला सुरुवात केली आणि एकदा एका भांडणामध्ये रागाच्या भरात एक सुरा घेऊन त्यानं वडिलांच्या बरगडीच्या खाली त्यांना भोसकलं आणि त्याच्यातच त्या वडिलांचा मृत्यू झाला. सेशनमधून बाहेर आल्यानंतर ज्यावेळेला डॉक्टर माझ्याशी परत बोलत होते त्या संवादामध्ये आणखीन एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे या जन्मामध्ये डॉक्टर ज्या देहामध्ये आहेत त्या देहामध्ये बरोबर त्याच ठिकाणी बरगडीच्या खाली तीव्र वेदना व्हायच्या. स्वतः डॉक्टर असलेल्या व्यक्तीनं ती वेदना नेमकी कशामुळे होते आहे याचा पाठपुरावा केला होता, मात्र उत्तर न सापडल्यामुळे त्यांनी तो शोध थांबवला होता. आज ज्या वेळेला प्रतिगमनामध्ये त्यांनी तो प्रसंग पाहिला त्यानंतर त्यांना आपल्या आताच्या वेदनेचं मूळ कळालं.
सेशनमधून बाहेर आल्यानंतर जी बाह्य परिस्थिती आहे तिच्यामध्ये फारसा विलक्षण चमत्कार म्हणावा असा बदल झाला नाही. मुलगा त्याच्या आईकडेच राहिला. मात्र आपला मुलगा आपल्यापाशी राहत नाही याचं जे शल्य डॉक्टरांच्या मनात होतं आणि त्यामुळे त्यांना जी तीव्र वेदना व्हायची ती वेदना आता ते नीटपणे पाहू शकत होते. आपल्याला होणाऱ्या मानसिक त्रासाचं मूळ हे गतजन्मातील या ताणलेल्या नात्यामध्ये आहे हे ज्या वेळेला व्यक्तीला समजलं त्यावेळेला व्यक्ती त्या त्रासातून, त्या त्राग्यातून पूर्णपणे मुक्त झाली. खरं तर कित्येकदा मानसिक त्रासाबरोबर शारीरिक वेदनाही व्यक्ती स्मृतीच्या स्वरूपामध्ये या जन्मामध्ये कॅरी करतात. आपल्याला डॉक्टरांच्या या उदाहरणावरून सहज लक्षात येतं की गतजन्मातली ती वेदना डॉक्टरांनी या जन्मात या शरीरामध्ये जशीच्या तशी स्मृती स्वरूपामध्ये कॅरी केली होती. आता त्यांची त्या वेदनेमधून पूर्णपणे मुक्तता झाली आहे. मानसिकदृष्ट्या जो काही त्रास होतो त्याच्याकडे या गृहस्थांना आता पाहता येतं आणि पर्यायाने तो त्रास, त्याची तीव्रता ही कमी झालेली आहे. आपल्याही आयुष्यात अशा काही अनरिझॉल्व, न सुटलेल्या घटना किंवा प्रसंग, काही स्मृती असतील आणि त्या आपल्याला त्रास देत असतील, पुढे जाण्यासाठी अडथळा ठरत असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून आपण आपल्या भेटीची वेळ निश्चित करू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.